हा युट्यूब फॅमिली, आता आलोय इकडे वाजवायला. कुठं? आपलं साहिल पठाणाच्या घरी आलोय बघा.
बाया पटात नाही, रोड पटात.
साहिल, साहिल पठाण.
हा.
साहिल.
हा, साहेब.
आता बा आज ते बैलपोळा भाऊ बनवतो समजा आमच्या युट्यूब फॅमिलीला बैलपोळ्याच्या हार्दिक शुभेच्छा. इकडं बसला तर बबलू भैया. विषय गंभीर आहे बबलू भैयाचा. चालेल सजावट थोडी मग धावतो मी आमच्या गावाकडचा कसा बैलपोळा असतो ते.
बैल रंगवायचं चालू आहे पण.
चालू आहे बैल रंगवायचं.
रात्री मोबाईल कोण आहे?
चालू आहे आपलं असंच.
उठा.
करायचंय बैल पोळ्याचं सगळं नियोजन.
4 वाजता येतो, 4 वाजता गावात येतो. हॅलो, 4 सव्वा 4ला बरोबर गावात आहे. झालंय, आता निघायचं 10 मिनिटात.
त्यांचा येतोय पण भाऊ पण कोणाचा त्यांचे पण बैल का काय आहे ते वाटतं कोणाचे, यांचे मित्राचे आहे ते बैल.
सगळं झालंय.
दोघं तिकडं आमचं नाचा मोरे हलगेवाला सम्राट तिकडं आहेत हलग्यावा तिथं या हलगे पुट्टू आमचं.
फोन कर. हो हो, संतला फोन कर रे. संतला फोन कर. पण ते म्हणलं उरकल्या फोन कर, माझं चालू आहे रे. उरकायचं. लाय दे.
यांची बैल आहे ते भाऊ बहिणींना.
खोलतो. हं, टोपण तिरकनली.
राजा.
तिकडं बरं रंगावला बरं का मागला बैल. हे रंगवायला चालू आहे काम. पेंटर तसं बरं आहेत बरं का पेंटर.
स्वतः बैल मालकच आहेत.
स्वतः त्याच मालकच आहे इथं बैलाचं.
त्यांना लय आवड आहे.
त्यांना आवड आहे भाऊ बनवलंय बैल. असा कुठला सण असला का नाही लगेच बैल लगेच रंगवत येतं आणि आम्हाला लगेच कॉन्टॅक्ट असतं. Avinash Avinash misal हलगेवाले वाजवायला यावं लागतंय तर त्यांना मग चालतंय म्हणलं येतो.
अरे छोड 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 छोड.
तर म्हणलं येतो आगाव बैल काय तर.
पकड येसन पकडू नको, मुरकी दोन पकड रे, नुसतं येसन पकडू नको. पकड दोन येसन खय उशी येसन उशी चालते ना येसन काकळ येसन पूर्ण येसन पकड.
आवे इकडून काढ की.
काढता
मी कोणी ह्याच आमच्या गावातलं फरत बाय इथं फरत भाई यांचं बंधुराज आहे ते तिकडं बसला तर बबलू भाया.
नाव बिव सांगा काय संजय काय तर असून ती.
हा सांगतो की.
बायलाच नाव.
काय नाव आहे बायलाचं घ्या की तुम्ही.
एक संजय.
एक संजय आहे भाऊ बहिणी. अजून कुठलं आहे काय?
राजा.
राजा आहे बघा.
दाखवा की.
धावलं केला का किती धाव.
देखो कर है.
ओए भाई, मैं गिर गया.
उधर से आता.
लगता श्रीमंत कसं जाणार नाही.
नहीं अरे महिना 15 दिन, 15 दिन.
हा.
काय?
काय निकालता नहीं करके लाय लाई ए. हाँ, अरे इसमें का स्प्रे हाता, स्प्रे स्प्रे डार्क है और गुलाबी हाता, पर मला सब गुलाब होएगा. वो तो क्या है, वो मालूम है क्या? दिल से निकाल लेके जो.
आया कुठला ग्रुप आहे तो?
ग्रुप नाही का माझा चॅनल आहे, युट्यूब चॅनल.
काय काय नाव आहे?
Avinash Misal.
YouTube channel.
हा, Avinash Misal दरबार.
लाईव्ह नाही, व्हिडिओ काढतोय.
लाईव्ह नाही, व्हिडिओ बना चालले. छोड़ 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 छोड़, चलो पीछे.
काय लगेच लाईव्ह लावतो मला काय दावा. अब हो गया सब भाऊ बहन, अभी उसमें वो डालने के क्या हर हर
हाँ, ये इसको टोपन लगा, वो डालने के टोपन लगाओ.
टोकन लगा नहीं का क्या? टोकन का टोकन म्हणता है.
गोंडा गोंडा लगाने का है अभी.
काय गो करताय हो?
हलगी वाजवणी की आहे.
हल क्या भी नहीं बचाएंगे भैया, जाने के बाद बजाएंगे.
आवी दादा, हलगी कडक व्हायला पाहिजे.
लका विषय आहे का भाऊ?
चलो ले छड़के बायला लगाव कसर डबल. ओय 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 ओय, इरे येतो.
सांगते काय जाणे काय काय? उसके आने के बाद,
आता नाव कुठला आणला भया?
थैलीला मुलाला पाव पलीकडे पकड रे.
उसके आने के पलीकडे.
बाबा दोघा तिकडला का ना बैल दोघांचं नाव आहे हे.
हाँ, वैसे वैसे नाही पकड, रशी पकड रशी.
त्यांचा त्यांचा एवढं त्यांना आणलं होतं पिलू, हे खूप मोठं झालं या.
जोड तयार झाली, जोड.
जोड केली जोड.
मैदान गाजवायचे.
मला गाजवायचं मैदान.
मैदान गाजवायचे, त्यामुळे जोड घेतली भावानो, यावाच लागतंय.
बैल पोळाला.
स्वतः मालक पठाण.
साहिल पठाण.
लवकरच दणदणीत वाजव.
ना आता बोरे हलगेवाले लवकरात लवकर हजर राहावे. आता बैल सोडायचा आहे.
पीछे काढ दी.
बसली होई छे.
आता हर बांधतात ज्यांच्या पाय भाऊ बहिणीनं. अरे पक्षी ते असलं का घोंगरी असताना घोंगरी घोंगरी
आता
नीचे आता नाही.
लय लय मारते दावा घोंगरी.
नाही तसं एक दी और एक दे.
अगं आमचं हलके पोट आलं तर आता
ए अरे गाता काय बंद कर केला का लपट करते.
ना आता मोरे हलके पोट आमचं. आता आम्ही वाजवायचोय भावा भावा बहिणींना. तो तुम्हाला व्हिडिओ येईल बरं का, हलकी हलके साहेब आले तर तुम्हाला व्हिडिओ येईल.
नाही करता मारतो टाईट करतो.
आता बैल नाही न्यायचे गावात पाय पडवायला देवाच्या
फिरायच्या पाया पडा.
पीर साहेबाच्या.
मारवा.
मालिक.
युट्यूबर आहे.
नका ते महादेवाचा वाण आहे.
नंदे.
नंदी आहे ती. महादेवाचा वाण आहे भाऊ बहिणींनो.
हो.
मग काय आता मग हात कसं झालं झालं पाहिजे, कडक झालं पाहिजे.
कडक.
कडक विषय गंभीर करायचा आपल्याला.
ही कांड्या हाता घे, काटके निघला निकालता येईल.
फरीद काढ. फरीदला हे आलं पाहिजे, फरीद.
लगा फरक पाय मग त्यांना घेतलं मी मध्ये.
फरीद.
आता हे पण मला काय बरं का, असं कसं दोन एका बैल त्यांच्या हातात द्यायचे ते दोन्ही बैल बी.
नीट उभा राहा. हो.
ए, उठे.
कुठे गेला?
त्यानं खडा केला.
ए पुरा किती देते का?
मग समीर भाई काय झालं?
पुराक दे की.
काय ना.
हा ए ला पुराकला पटकन प्लीज जाऊ दे.
आता काय फोटो काढ.
ए उलाय.
बबलू बाहेर झालं का?
काढलं की.
लाय.
घेतला की.
पडला बरं.
ए मुदसर, दुसरी थैली बघ लावू.
हा? कसरा लावू का?
कासरा नाही इला पहिले.
अविनाश व्हिडिओ चांगला करतोय.
बरोबर.
ही पकडतो, ही पकडतो.
एक नंबर कर.
ए बडा बघ बैल.
पैसे किती
किती येतात?
10,000 महिना.
कुठं आता येत बंद झालेत की.
अरे येतात की.
होय,
हा.
येतात का नाही?
10,000 येतात आता महिन्याला.
येतात का नाही?
उसमें थैली.
बेचारे.
जाहिरात करता का?
न जाहिरात ना आपण करत असलं.
पोरा खोला पटकन धागेन पोरा सिंगल धागेन पोरा मारायचा.
जाहिरात करायची.
दाखल झालं भाऊ बहिणीनं बरं का. तर काय राहिलं काय माहिती अजून ह्यांचं.
बोला की.
कसे आहेत भाऊ बहिणीनं हात्यार रे, कसे आहेत खोंड?
कावर आहे, कावर कावर आहे.
विषयच गंभीर आहे भाऊ बहिणींनो. कोणाचा बबलं बाहेर आपलं
हा मुदसर इधर आ, इसमें देख के चल.
काय तर बोला की नुसता हात करताय.
आवी आलाय आमच्या घरी हलग्या वाजवायला. आमच्या गावातला आवी हे नाता आलाय.
मसा.
गटा घेऊ गटात पटा पटा.
हलग्यांचा ग्रुप चांगला आहे आवीचा, तुम्ही बी सांगत जावा.
मग काय आता ते त्यांचं येतात पण ते ऑर्डर येतात, लांब लांब नाही येतात ऑर्डर ते.
नाही ना लांबचे मग तुमचं पॅकेज इथं गावात तुम्ही 10,000 घेता, बाहेर जरा लांब जास्त घेत जावा.
ए व्हिडिओ काढ रे. हा
घ्यायचं की.
हा, म्हणजे तुम्हाला 10-5 रुपये जास्त मिळतील.
मग काय, चला आपल्याकडे बघू आता भाऊ बहिणीनं.
आता काढू त्याला मागणी.
अरे काय वाला पुरता आहे काय?
हा बरोबर आहे.
नवा आणला का गेल्या वर्षाचा होय?
नाही नवा ए गेलं जुनं काय नसतंय बा माझ्यापाशी,
नाही, गरीब आहे ना बरोबर.
होय ना.
सगळं नवं असतं. दरवर्षी मी नवं आणत असतो, दुसऱ्यासारखं जुनं वापरत नसतो.
नवच आणायचं.
आयला गुडघा काय सिस्टम फट्याला.
वर्षात एकदाच असतं ना, त्यामुळे नवीन आणायचं दरवर्षी.
हा त्याच्यामुळं
आता माझ्याकडे बी युट्यूबचा आहे, माईक सगळाच आहे.
आता काढ काढ व्हिडिओ.
ज्याला असतं ना ज्याल ज्याल एक नंबर पहिला जोडी दिसले असतात.
पुढच्या वर्षी आणायचं.
पुढच्या वर्षी.
पुढल्या वर्षी होय.
हा सोडा पाहुणे त्याला. फरीदबाई ह्याला धरा.
ओ बाबू संजय, अरे बाबू, ही संजय बारका दिसतोय जरा नाही.
हे दिसतंय का समीर रे? आता व्हाया शो व्हाया सजन का व्हाया गोंडे बांधे की.
अजून करायला होय.
गोंडे बांधायचे आता.
हम्म.
गोंडे बांधायचे, हार गळ्यात घालायचे.
हार आहे तो आगे हार.
हम्म.
मेन पॉईंट असतो हार, फुलांचे हार.
मग काय फुलांच्या हारायला असतं.
महत्व फुलांच्या हाराला असतं.
आणि इथला पाय का मोकळा ठेवला भाई?
ते फुलं जरा काय झालं वाटताना माझ्याकडे तुटलं, जरा गडबड लय झाली,
होय काय
हा हा, दमन होतं की मग.
गडबड झाली, उशीर झाला. अविदादाची हलगी ऐकायची ना, त्यामुळे लवकर उरकायचंय.
मग होय का? रात्र नाही ऐकली.
देखो बड़े बड़े हैं
रात्री ऐकलं, रात्री मन भरलं नाही ना.
आता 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 मन भरू की.
अय दादी आहे का अंकुर?
अगो थोडं तरी करण्याला आला बंद आहे ना. ए यार, थांब जरा थांब, तुला कसं वाटलं का रे उसका लागा
माचीस
गोंडे काढ रे.
दादा
ए यार खायला
दो माचीस दो.
थांब त्याला फोटो काढून थांब.
दो क्या
ए बाजू सरको, ए बाजू सरको.
आठ गोंडे दे.
तो वाजवा घे तो बंद नाही.
यार वेळ रे मोबाईल वाले बरसा असते.
नाही
काय माहित.
तुम्हारा व्हिडिओ फोटो काढे.
साहिल, तोप नाही का आणली?
लका तोपा सोडा केला का तोपा सोडा.
वापस नाही त्या, वापस नाही, मालच संपला.
जातो ऑटो माझा पेक्षा भारी वाजता.
निमगाव खरंच लबाड बोलत नाही.
इथं आहे की तोपा बापा सचे म्हणून भेटतात की.
100 रुपयाला देते तिथे.
नाही देत.
पकड पकड.
हम्म.
नटीनं मारली मेटी त्याला, नटीनं मारली चलतो.
चारच आहे मग त्याला काय अर्थ आहे मग साहिल भाया.
खराब होईल की ते आधी करते खराब होईल.
उड़ा नहीं तो.
चलतो.
अरे अभी का रस्ते पर उड़ा नहीं.
कलर कस काय होय?
हा
मला जरा गुलाबी कलर आवडतो, त्यामुळे गुलाबी कलर घेतलाय सगळ्यात.
होय,
मला पण गुलाबी कलर आवडतो.
गुलाबी.
दोन नवी माशीत लाय नवी लाय दोन.
हा नाटक मग मांडत काय?
आता मग म्हणलं रात्री आणलं होतं, शिल्लक राहिलं.
इसको बैल बनाना सही है.
होय.
बम फोड़ने का मजा. ये बैल रंग मध्ये काय क्या?
दिखा एक दे, एक फोड़ेंगे आपण दिखा.
ओके
अभी एक
आता
चला भाऊ बहिणींना, तुम्हाला कसा व्हिडिओ वाटला नाही की सांगा.
परत.
आता आता न्यायच्यात बैल गावात मिरवाय. चला मग लाईक करा, सबस्क्राईब करा, घंटे दाबा.
चॅनलला लाईक करा,
चला मग पुढल्या व्हिडिओमध्ये आपण नक्कीच.
आमच्या आवीला सपोर्ट करा.
Bye bye.
चला.